कशासाठी आपण आज जिल्हाधिकारी कार्यालयात आला?
छावा मराठा महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने कलेक्टर साहेबांना नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि न्याय न्याय मिळवण्याचं काम आमच्या छावा मराठा युवा महासंघाच्या वतीने करत आहोत. जो एकरी पन्नास हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्गणी करावा, अन्यथा आम्हाला शासनाची आम्हाला शासनाच्या शासनाला आम्ही कळवलेले की कळवलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना. जर समजा कलेक्टर साहेबांनी मुख्यमंत्र्यांना आम्ही मुख्य कलेक्टर साहेबांच्या वतीने मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलो आहोत, तरी बी साहेबांनी कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे मुख्यमंत्र्याला कळवावे. जर समजा शेतकऱ्याला नाही जर न्याय मिळाला तर छावा मराठा युवा महासंघाच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये नसून महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
ओके.